लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या भावांनी खाल्ल्याच्या तक्रारी येत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला अशा पद्धतीचा आरोप सुरू झालेला आहे. काय नेमकं तथ्य आहे?
मला वाटतं एकतर सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचा सरकार देऊ शकलंय म्हणून ती त्यांना रुचली आहे. पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे. साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार मी मान राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल, आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा वेळेला असं होतंय की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे. साधारणपणे ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस मध्ये त्या ठिकाणी घोषित झाली. एक जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यातले दोन तीन महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे एक कोटी तेहतीस लक्ष होती, जे सतरा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये लाभ आम्ही वितरित केला. त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबर पर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती. आणि या आधी सुद्धा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ॲक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो, त्या विभागालाच असतो. आज महिला व बाल विकास विभाग जो आहे हा कृषी विभागाचा किंवा माहिती व तंत्रज्ञान विभागाचा किंवा अन्न व नागरी पुरवठा विभागाचा डेटा हा ॲक्सेस करू शकत नसतं. आम्हाला त्यांच्याकडून तो डेटा प्राप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली. सहा सात लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या सहा सात लाखापैकी साधारणपणे पाच ते साडेपाच लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होते आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या. म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा हजार रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना पंधराशेच्या ऐवजी पाचशे, जे आपण जी आर मध्येच नमूद केलेला आहे की तुम्हाला टोटल पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल, त्याची जी हजार रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनंही सन्मान निधीतनंही भरली जाईल. तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला. मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे आठ लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी आठ लाखापैकी दोन लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला. त्या दोन लाखापैकी दोन ते अडीच हजार हे त्याच्यामध्ये अपात्र आहेत असं निदर्शनास आलं. सहा लाखाचा त्याच्यातला डेटा आणखीन आम्हाला अपेक्षित आहे. आता सव्वीस लाखाचा जो डेटा आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला आहे याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतोय. एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांचा डेटा मागितलेला आहे आणि तो डेटा आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भातली स्क्रुटिनी होत असते. म्हणजे आत्ता ज्या माध्यमांकडे चाललंय की चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलाय का एकवीस लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये दोन महिलांना आपण लाभ देत असतो, ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ह्या सव्वीस लाखामधले जे अप्राप्त अपात्र असतील आणि पात्र असतील ह्याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार. असं नाही की सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे सव्वीसच्या सव्वीस लाख अपात्र आहेत, यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाइज केलं जाणार. आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे, इन्कम टॅक्सचा आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे, तो ज्या वेळेला डेटा येईल त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार. ह्या सव्वीस लाखापैकी असेही असतील की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील. हा त्यांनी संकलित करून जेवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तो सगळा त्यांनी दिलेला आहे. याच्यातून आमच्या विभागाची जो निगडीत आहे तो ग्राउंड लेवलवर त्या संदर्भातली तपासणी होणार आणि त्या संदर्भातली स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर आपल्याला तो आकडा येईल की ह्यांनी जो डेटा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रत्यक्षात पात्र किती आहेत आणि अप्रात अपात्र किती आहेत. आणि आता जो आपल्याला साधारणपणे जो काही चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय ह्या संदर्भातली सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे विभाग I T विभागाने आम्हाला दिलेले आहेत. त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचं अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचं अकाउंट असेल म्हणून त्यांनी ते अकाउंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे. हे ज्या वेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल. हा मोघम डेटा आहे आणि हा मोघम डेटा आम्हाला I T विभागाकडनं प्राप्त झालेला आहे, माहिती व तंत्रज्ञान विभागाकडनं, कारण त्यांनी प्रत्येक जो डेटा आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे जो अवेलेबल आहे तो त्यांनी त्या त्या विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यातला हा एक भाग आहे.
I T I T विभागाने I T विभागाने जी माहिती दिली आहे, I T विभागाने जी माहिती दिली आहे, किती पुरुष अर्जदार आहेत?
Supriya पद्धतीने तुम्ही लाभ घेतलाय त्यांचा परत रिकव्हरी कर, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलाय ते रिकव्हरी करणार का आणि त्याच्यावर कारवाई करणार का ज्यांनी लाभ?
ताई, ताई,
मी आपल्याला मगाशी नमूद केलं की साधारणपणे त्यांनी जी काही चौदा हजार साडे चौदा हजार दिलेला आहे हा मोघम डेटा आहे. याचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येऊ शकत नाही की प्रत्यक्षात हे पुरुषांनी भरलेले आहेत का त्या घरातल्या महिलेचं आहे पण तिची अकाउंट नव्हती, तिची बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून त्यांनी त्यांचं खातं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का.
पण I T कडून आलेला आकडा चौदा हजार आहे का?
हा साधारणपणे चौदा साडे चौदा हजार जो काही त्यांनी दिलेला आहे ह्या संदर्भामध्ये आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्या कन्क्लुजनला किंवा त्या तपशिलामध्ये मला किती चौदा हजार पुरुष नक्की पुरुषांनी लाभ घेतलाय का त्या घरातल्या महिलेने लाभ घेतलाय, फक्त अकाउंट त्या पुरुषाचं दिलेलं होतं. या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येणं हे निश्चितपणाने चुकीचं ठरेल. दुसरा जो आपण त्या संदर्भातलं विचारलं की समजा जे सरकारी नोक काम नोकरी करत असतील किंवा कर्मचारी असतील यांनी जर त्या ठिकाणी लाभ घेतला असेल, गेल्या वेळेला सुद्धा जे सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी चुकून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता किंवा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी लागलेली होती, अशांचं आपण सरकारी जे चलन असतं त्या माध्यमातून स्टेटची जी ट्रेजरी आहे त्यांनी एक अकाउंट आम्हाला तयार करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते जमा करून घेतलेले होते. आता अशाच पद्धतीचा सेवार्थाचा ज्याचा मी उल्लेख केला की दोन लाखापैकी साधारणपणे दोन अडीच हजार असे आहेत ज्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे, तर त्यांचं सुद्धा त्या पद्धतीनं रिकव्हरी केली जाणार. पुढे आणखीन सहा लाख आहेत सेवार्थाचं, यांच्या संदर्भातलं पण स्क्रुटिनी झाल्यानंतर त्यांच्यातले जे काही येतील तर त्या संदर्भातली रिकव्हरी होईल. कुठलंही अनियम अनियमितता ह्याच्यामध्ये राहता कामा नये, कुठल्याही चुकीच्या व्यक्तीला याच्यामध्ये लाभ जाता कामा नये, या संदर्भातली ही प्रोसिजर आहे. आणि मला आवर्जून माध्यमांच्या द्वारे त्या ठिकाणी राज्याच्या तेरा कोटी जनतेला सांगायचंय, बहिणींना सुद्धा सांगायचंय की आम्ही याच्यामध्ये कुठलीही कमतरता न राहता कामा आणि प्रत्येक विभागाचा जसा जसा आमच्याकडे डेटा येईल, स्क्रुटिनी ही साधारणपणे रुटीन प्रोसिजर आहे आणि ती होत राहणार आहे. त्या संदर्भामध्ये असं नाही आहे की आता ही कंप्लीट शंभर टक्के प्रोसिजर झाली. जसं मी म्हटलं की आता आम्हाला I T विभागाने डेटा दिलाय, थोड्या दिवसांनी आमच्याकडे केंद्राचा इन्कम टॅक्सचा डेटा येईल, त्याच्यानंतर पर्या परिवहन विभागाचा काही डेटा येईल. तर जसं जसं त्यांचा डेटा येत राहील, अन्न व नागरी पुरवठाचा रेशन कार्डचा डेटा येईल, जसे प्राप्त होतील त्या संदर्भातली स्क्रुटिनी केली जाणार. आपण हे कन्क्लुजनला येऊन चालणार नाही की सव्वीस लाखाचा डेटा दिलाय म्हणजे सव्वीस लाखाचं चुकीच्या लाभार्थ्यांना पैसे गेलेले आहेत. ह्या सव्वीस लाखाची सुद्धा स्क्रुटिनी करून याच्यातले बरेच असे असतील जे कदाचित आमच्या प्रायमरी स्क्रुटिनीमध्येच गेलेले असतील. हा एक चंक आहे डेटाचा त्यांनी दिलेला आणि त्याच्यामध्ये ह्या सव्वीस लाखामध्ये असेही काही असतील जे पात्र असतील पण काही व्हेरिफिकेशनमध्ये त्यांच्या काही हे झालेलं असेल आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ हा थांबवण्यात येईल.
मॅडम, प्रशासनाच्या माध्यमातून या योजने आणली, योजना चांगली, मात्र पडताळणी अंमलबजावणी चांगली केली नाही का?
ताई सुप्रिया ताई ताई सुप्रिया सुळे डायरेक्ट म्हणतायत की चार हजार आठशे कोटीचा हा घोटाळा झालेला आहे, याची एस I टीची चौकशी झाली पाहिजे असं म्हणतायत.
म्हणजे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून घेतले, त्याचा शासनाचा चुकीच्या पद्धतीने वापर केला, फॉर्म भरताना त्या त्यावेळेला पडताळणी केली गेली नाही का? किंवा हे आता पैसे घेतले ते रिकव्हर करणार का? आणि जर चुकीच्या पद्धतीने काही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल तर त्यांना शिक्षा होणार का?
मी साधारणपणे या गोष्टीच्या संदर्भातला वारंवार उल्लेख केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे, शिंदे साहेबांनी केलेला आहे, अजितदादांनी केलेला आहे की ज्यांनी या योजनेचा चुकीचा लाभ घेतलेला असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्या संदर्भातली रिकव्हरीची भूमिकाही शासनाची आहे. या आधी सुद्धा ज्या वेळेला एका लाभार्थ्यांनी किंवा एका व्यक्तीने तीस तीस पस्तीस पस्तीस अकाउंट्सची त्या ठिकाणी एक साताऱ्यामध्ये, एका सांगलीमध्ये, सोलापूरमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडल्या. त्यावेळेला आम्ही ते अकाउंट त्याच वेळेला सील केलेले आहेत आणि ह्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला तशा पद्धतीच्या आढळलेल्या आहेत, काही त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा आढळलेल्या आहेत आणि त्या त्या वेळेला आम्ही कारवाईही केलेली आहे. आपण साधारणपणे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, माध्यमांनी सुद्धा कुठलाही बाबत कन्क्लुजनवर यायच्या आधी लक्षात घेतली पाहिजे की हा डेटा आहे, हा सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी आम्हाला दिलेला आहे, हा अजून विभाग म्हणून आम्हाला क्रॉस व्हेरीफाय करणं आहे. हा डेटा त्यांनी दिल्यानंतर याची ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करून नक्की त्याच्यामध्ये पात्र किती, अपात्र किती, किंवा एखाद्या विभागाकडनं जो ज्या वेळेला आम्हाला डेटा येत असतो त्यावेळेला कदाचित आता साधारणपणे लाडकी बहीण योजनेची नोंदणी जी आहे, रजिस्ट्रेशन, हे दोन कोटी साठ साठ लक्ष म्हणजे टू पॉईंट सिक्स्टी थ्री करोड्सपेक्षा जास्ती झालेली होती आणि टू पॉईंट सिक्स्टी थ्री करोड्सपैकी आपण साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना लाभ देतोय. म्हणजे आम्ही पंधरा वीस लाखाचा जो डेटा आहे रजिस्ट्रेशनचा हा ऑलरेडी स्क्रुटिनी केलेला होता. जर स्क्रुटिनी केलीच नसती तर दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना लाभ गेला असता, तो दोन कोटी सत्तेचाळीस त्रेसष्ट लक्ष महिलांना लाभ गेला असता, दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपर्यंत आला नसता. त्यामुळे हा जो सव्वीस लाखाचा चंक आहे हा आम्ही त्या ठिकाणी व्हेरीफाय करू. बऱ्याचशा वेळेला माध्यमांनी आणि पत्रकारांनी सुद्धा आम्हाला विचारलेलं आहे, त्यांना त्यांच्या रुटीन याच्यामध्ये जिल्हा स्तरावर किंवा कुठं ते रिपोर्टिंगला जात असताना की चुकीची लोकं त्या संदर्भातला लाभ घेत आहेत, चुकीची लोकं लाभ घेत आहेत. तर आपण एक भूमिका ठरवली पाहिजे की आपल्याला नियमितता पाहिजे किंवा रेग्युलरायझेशन पाहिजे का इरेग्युलरायझेशन पाहिजे, आणि ते थांबवण्याच्या किंवा ते दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून जर विभाग किंवा शासन योग्य ती पावलं उचलत असेल तर त्या संदर्भामध्ये कोणाची हरकत नसली पाहिजे. एक वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे की लाभ हा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आता चुकीच्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी शासनाची दिशाभूल केलेली असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई किंवा त्यांच्याकडनं ती रक्कम वसूल करणं या संदर्भामध्ये शासन कटिबद्ध आहे. पण आपल्याला कुठल्याही योजनेमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ती राबवायची आहे, लॉंग टर्म ती राबवायची आहे आणि ती राबवण्याच्या दृष्टिकोनातून विभाग आणि शासन हे कार्यरत आहे. एक बाब आहे की महायुतीच्या सरकारने ही लाडकी बहीणची योजना आणलेली आहे जी आजपर्यंत कुणी आणलेली नव्हती आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला ही यशस्वीरित्या राबवायची आहे. कुठलीही पात्र आणि गरजू लाभार्थी याच्यापासून वंचित राहता कामा नये या संदर्भातली दक्षता ही विभाग म्हणून आम्ही घेतलेली आहे.
ताई, सुप्रिया सुळे यांनी थेट आरोप केला की चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा केला, याची एस I T मार्फत चौकशी.
मी पुन्हा एकदा आपल्यासमोर नमूद करू इच्छिते की जे काही आकडे त्या ठिकाणी समोर येत आहेत, हे माध्यमं असतील किंवा जे काही विरोधक असतील, यांनी कुठल्याही पद्धतीचं क्रॉस व्हेरिफिकेशन त्या संदर्भातलं केलेलं नाही आहे. सव्वीस लाखाचा डेटा जर I T डिपार्टमेंटकडून आलेला आहे, आम्हालाही त्या ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं आहे. जसं जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाने नमो शेतकरीचा ज्या वेळेला डेटा आमच्याकडे दिला, आम्ही एक महिन्याचा कालावधी घेतला तो क्रॉस व्हेरीफाय करायला. ज्या वेळेला सात साडेसात लाखाचा डेटा त्यांनी दिला त्यावेळेला त्यातले पाच लाख खरंच नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत हे आम्ही जिथपर्यंत स्क्रुटिनी केली नाही तिथपर्यंत त्या कन्क्लुजनला आलेलो नव्हतो. त्याच्यामुळे जो काही हा सव्वीस लाखाचा डेटा आलेला आहे याचं क्रॉस व्हेरिफिकेशन आमची प्रक्रिया ही सुरू आहे, ही अगदी ग्राउंड लेवलपर्यंत होणार आणि त्याच्यातून किती आकडे समोर येतात पात्र अपात्राचे हे आपल्या समोर येतील ना.
नहीं, हिंदी में नहीं, नहीं, लाडली बहन योजना के नाम पर लाडली।
मला असं वाटतं त्या संदर्भातलं जे काही स्पष्टीकरण आहे हे आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा दिलेलं आहे, अजितदादांनी सुद्धा दिलेलं आहे, शिंदे साहेबांनी सुद्धा दिलेलं आहे. कुठल्याही विभागाचा निधी त्या ठिकाणी वळवून लाडक्या बहिणीच्या योजनेला दिला जात नाहीये हे मला नमूद करायचंय. सामाजिक न्याय विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, यांचा सुद्धा जो निधी आहे तो गेल्या वर्षी जे काही अर्थसंकल्प या वर्षात मार्च महिन्यामध्ये सादर करण्यात आला त्यांचा जो दरवर्षीचा नियत वय असतो, जो त्यांचा निधी असतो, याच्यामध्ये साधारणपणे अडतीस टक्के आणि एक्केचाळीस टक्केची वाढ करण्यात आलेली आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी गुड न्यूज आता समोर आलेली आहे. तर पहा, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला इथं सुरुवात झालेली आहे. पहा, आज आहे अकरा सप्टेंबर आणि आजपासून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला इथं सुरुवात झालेली आहे. पहा, काही लाडक्या बहिणींचे मला मेसेजसुद्धा आलेले आहेत की त्यांचे पैसे मिळालेले म्हणून. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा नक्की सांगायचं आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हा चौदावा हप्ता इथं मिळाला का, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. पहा, लाडक्या बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता होता तो कधी येणार असा प्रश्न सतत आपल्या महिला इथं सरकारला इथं विचारत होत्या. परंतु आजपासूनच लाडकी बहीण योजनेचा जो चौदावा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा सकाळपासूनच वाटप सुरू झालेला आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता तुम्हाला मिळाला का, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो सर धन्यवाद म्हणून नक्कीच पाठवायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ह्या चौदाव्या हप्त्याबद्दल एक मोठी अपडेट दिलेली आहे, एक महत्त्वाची माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. तर पहा, महिलांनो मोबाईल चेक केला का, फडणवीस सरकारनं केली मोठी घोषणा. पहा, तुम्ही सुद्धा तुमचा मोबाईल जर चेक केला नसेल तर तुम्ही लगेच तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज आलेला आहे का तो तुम्ही इथं पाहायचा आहे, कारण भरपूर लाडक्या बहिणींना हा चौदावा हप्ता इथं आज सकाळपासूनच मिळायला सुरुवात झालेली आहे. पहा, तुम्हाला जर मेसेज येत नसेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या बँकमध्ये जाऊन तिथं तुमचं खातं तिथं तुम्ही चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला चौदावा हप्ता जमा झाला का नाही ते तिथं समजणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महिलांनी या सरकारची इथं भेट घेतलेली आहे आणि त्यांना आपल्या ऑगस्टच्या हप्त्याबद्दलची माहिती विचारली असता त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अकरा सप्टेंबर रोजी सकाळपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं वाटप सुरू केला जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे आज सकाळपासूनच इथं लाडकी बहीण योजनेचा जो चौदावा हप्ता आहे तो इथं भरपूर लाडक्या बहिणींना इथं मिळालेला सुद्धा आहे. पहा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा या निर्णयासंदर्भात एक मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून त्यांनी इथं ट्विट करून सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना हा हप्ता जो चौदा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा तो इथं आजपासून मिळणार आहे म्हणून. पहा मित्रांनो, आपण इथं ट्विटरसुद्धा त्यांचं पाहूया. तर पहा, तुम्ही इथं पाहू शकता आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं ऑफिशियल अकाउंट आहे. त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आपल्या महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती घडवून आणणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा तो सर्व पात्र लाभार्थ्यांना हा आजपासून वितरित केला जाणार आहे, वितरित सुरू आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने जी लाडकी बहीण योजना इथं सुरू करण्यात आलेली होती, तर ही महिलांच्या सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात हा ऑगस्ट महिन्याचा जो सन्मान निधी आहे पंधराशे रुपयाचा तो इथं जमा केला जाणार आहे. पहा, म्हणजेच आजपासून हा सन्मान निधी वितरित सुरू वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या चार ते पाच दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी इथं जमा केला जाणार आहे. पहा, पंधराशे रुपयाचा सन्मान निधी आहे आणि तो लवकरच येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याबद्दलची माहिती आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा दिलेली आहे आणि तसेच आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा इथं दिलेली आहे. तर पहा, ही आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणीसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची गुड न्यूज इथं म्हणावी लागणार आहे. आपल्या महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती घडवून आणण्यासाठी आपल्या सरकारनं ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो इथं आजपासून वितरित सुरू केलेला आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासानं लाडकी बहीण योजना ही अशीच सुरू राहणार आहे. त्यांना हा पंधराशे रुपयाचा लाभ इथं शेवटपर्यंत मिळत राहणार आहे, अशी देखील घोषणा आपले सरकार इथं सतत करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जे आधार कार्डशी संलग्न आहे त्याच्यावर हा सन्मान निधी इथं वितरित केला जाणार आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सन्मान निधी म्हणून महिलांना आपलं सरकार दीड हजार रुपये इथं देत आहे. अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे आल्याचे मेसेजसुद्धा इथं येऊ लागलेले आहेत. पहा, मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे, काही भरपूर लाडक्या बहिणींचे मला मेसेजसुद्धा आलेले आहेत की धन्यवाद सर, पैसे मिळाले म्हणून सर चौदावा लाभ ऑगस्ट महिन्याचा इथं जमा झाला म्हणून, असे सुद्धा काही जणांचे इथं मेसेज आलेले आहेत.
तर पहा, गुरुवार आहे, आज अकरा सप्टेंबर आहे. तर आजच्या तर बुधवारीच लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट देण्यात आलेली होती की येत्या गुरुवारी म्हणजेच अकरा सप्टेंबरला हा चौदावा हप्ता जमा होणार असल्याची. पहा, मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या आधारे तयार केलेल्या महिलांसाठीच्या व्यावसायिक कर्ज योजनेसाठी महामंडळांनी बँकेबरोबर आठ दिवसात सामंजस्य करार करावा असे सुद्धा निर्देश आदिती तटकरे यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच इतर मागास विकास महामंडळ आणि विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळांच्या अधिकाऱ्यांना इथं त्यांनी दिलेले आहेत. पहा, म्हणजेच जे कर्ज योजना आहे लाडक्या बहिणींच्या व्यवसायासाठी, तर त्याच्यासाठी सुद्धा आता आपल्या महिला बालविकास मंत्र्यांनी इथं निर्देश जारी केलेले आहेत. म्हणजेच लवकरच लाडक्या बहिणींसाठी इथं कर्जाची सुद्धा योजना इथं सुरू केली जाणार आहे, जेणेकरून त्या कर्जाच्या माध्यमामधून ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्या इथं स्वतःचा व्यवसाय इथं उभा करू शकणार आहेत आणि भरपूर लाडक्या बहिणींना त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना इथं रोजगार दिला जाणार आहे. पहा, महिला व बालविकास मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात महामंडळाचे अधिकारी आणि मुंबई बँकेचे पदाधिकारी अधिकारी यांची संयुक्त बैठक बैठक पार पडलेली आहे. पहा, म्हणजे तिथं आज बैठक सुद्धा पार पडलेली आहे आणि लाडकी बहीण लाडक्या बहिणींसाठी जी कर्जाची योजना आहे ती इथं लवकरच सुरू केली जाणार असल्याची ही बैठक होती आणि लवकरच याला इथं सुरुवात सुद्धा होणार असल्याचे आदेश इथं देण्यात आलेले आहेत. पहा, म्हणजेच ही सुद्धा अजून एक लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे. पहा, बँकेची शासनाला विनंती. तर पहा, मुंबई बँकेने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी विशेष अभियान राबवून महिलांची शून्य शिल्लक रकमेची त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न इतकी बचत खाती उघडलेली असून महिला सशक्तीकरणासाठी व्यावसायिक कर्ज योजना इथं सुरू केलेली आहे, जेणेकरून महिलांचं सशक्तीकरण व्हावं आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हा इथं कर्जाची योजना इथं सुरू केली जाणार आहे. पहा, महिलांसाठी सुरू केलेल्या या कर्जाची योजनेची सांगड महामंडळांच्या व्याज परतावा योजनेशी घालण्याबाबत बँकेने शासनाला विनंती केली होती. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः बैठक घेऊन बँकेच्या विनंतीनुसार कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाबाबत महिला व बालविकास मंत्र्यांनी आढावा बैठकीत आयोजित केलेली होती. पहा, म्हणजेच लवकरच आता ही योजना इथं सुरू केली जाणार आहे. महामंडळाने सुद्धा बँकेंना आदेश दिलेले आहेत आणि त्यांची सुद्धा इथं बैठक यशस्वीरित्या पार पडलेली आहे. पहा, सर्वांसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत आपण ऑगस्ट महिन्याची आतुरतेने वाट पाहत होतो. आज तर आजपासून लाडक्या बहिणींना हा चौदावा हप्ता जो होता ऑगस्ट महिन्याचा तो सुद्धा इथं मिळायला सुरुवात झालेली आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींना हा कालपर्यंत तेरा हप्ते एकूण मिळालेले होते आणि आजपासून हा चौदाव्या हप्त्याला सुद्धा इथं सुरुवात झालेली आहे. पहा, ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली होती, ती म्हणजे आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहा, महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागानं ऑगस्ट महिन्याच्या आर्थिक लाभाच्या वितरणासाठी तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग करण्यासंदर्भात शासन निर्णय नऊ सप्टेंबरला जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या लाभाचं वितरण करण्यासंदर्भातील एक प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज सकाळपासून पैसेसुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहा, तुमच्यासुद्धा खात्यावर पैसे जमा झालेले असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करायचे आहे की धन्यवाद सर, पैसे मिळाले म्हणून, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, ऑगस्टचा सुद्धा हप्ता इथं मिळालेला आहे आणि आता सर्व पात्र लाडक्या बहिणी सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची इथं आता त्यांना आतुरता लागलेली आहे. तर पहा, तुम्ही सुद्धा सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहात का? तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच हो सर म्हणून तुम्ही पाठवायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांना समजून जाणार आहे.